जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, राज्य मंत्रिमंडळाचे वीस अप्रतिम निर्णय, खूपच महत्त्वपूर्ण बातमी आहे मित्रांनो. राज्य मंत्रिमंडळाने वीस अप्रतिम निर्णय घेतले आहेत. ते कोणते कोणते निर्णय आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो, न स्किप करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या या मंत्रिमंडळ बैठकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. आता मित्रांनो, कोणते कोणते अप्रतिम निर्णय या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आले आहेत? मंत्रिमंडळ बैठकीत संक्षिप्त निर्णय. मित्रांनो, मुंबईकरांना यावर्षीसुद्धा मालमत्ता कर वाढ नाही. दुसरं मित्रांनो, राज्यातील नमो महारोजगार मेळावे आयोजित करणार, दोन लाख रोजगार स्वयंरोजगार निर्माण करणार. ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन संवेदनशील मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून पासष्ट वर्षावरील नागरिकांना लाभ देणार. चौथा निर्णय मित्रांनो, राज्यातील सर्व पालिकांमध्ये आता नगरोत्थान अभियान राबवणार, पायाभूत सुविधा बळकट करणार. पाचवा निर्णय मित्रांनो, उत्पन्न वाढीसाठी शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी अनुदान देणार. सहावा निर्णय मित्रांनो, मधाचे गाव योजना संपूर्ण राज्यात राबवणार, मध उद्योगाला बळकटी. सातवा मित्रांनो निर्णय, पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी झुंजार तालुक्यात बिबट सफारी. आठवा निर्णय मित्रांनो, बंजारा लमाण समाजाच्या तांड्यांचा विकास करणार, मूलभूत सुविधा देणार. नववा निर्णय मित्रांनो, शिर्डी विमानतळाचा अधिक विस्तार, नवीन इमारत उभारणी. दहावा निर्णय मित्रांनो, धारावी पुनर्वसनासाठी केंद्राची मिठागर जागा मागणार. अकरावा निर्णय मित्रांनो, सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांचा सुधारित भत्ते. अकरावा निर्णय मित्रांनो, स्व बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन सांगोला प्रकल्पास सुधारित मान्यता. बारावा निर्णय मित्रांनो, बिगर कृषी सहकारी संस्थांना अर्थसहाय्य, पतसंस्थांना मजबूत करणार. बारावे निर्णय मित्रांनो, कोंढाणे लघु प्रकल्पाच्या कामास ज्यादा खर्चास मान्यता. पंधरावा निर्णय मित्रांनो, तिवरे लघु पाटबंधारे योजनांची पुनर्स्थापना करणार. सोळावा निर्णय मित्रांनो, नांदेडच्या गुरुद्वारासाठी तख्त सचखंड श्री हजूर साहिबा गुरुद्वारा अधिनियम. सतरावा निर्णय मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची प्रतिमा उंचवण्यासाठी जनसंपर्क अधिकारी नेमणार. अठरावा निर्णय मित्रांनो, कृषी विद्यापीठातील शिक्षकांच्या सेवानिवृत्तीचे वय आता साठ वर्ष. एकोणीसवा निर्णय मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यात सार्वजनिक बांधकामाचे नवीन मंडळ कार्यालय व वीसवा निर्णय मित्रांनो, गोसेवा आयोगासाठी सहआयुक्त पशुसंवर्धन पद.
हे काय मित्रांनो, आपण हायलाईट्स पाहिले आहेत. असे अप्रतिम वीस निर्णय मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलेले आहेत. जर यावरती तुम्हाला अजून डीपमध्ये व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण त्यावर देखील व्हिडिओ बनवूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.